नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धर्मेंद्र बॉलिवूडचा दिग्गज अभिनेता, तब्बल 60 वर्षे धर्मेंद्रने सिनेमा गाजवला. आज धर्मेंद्रचं वय 89 आहे, 89. आणि धर्मेंद्र सध्या सिनेमाच्या पडद्यावर डिशूम डिशूम करताना दिसत नाही. सध्या तो मुंबईतल्या ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. धर्मेंद्र रुग्णालयात आहे, कारण त्यांची तब्येत गडबड आहे. आता 10 दिवसापूर्वीच त्यांना रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं असं सांगितलं जाते. त्यामुळे त्यांच्या तब्येतीवरून वेगवेगळ्या बातम्या पसरवल्या जात आहेत, वेगवेगळी चर्चा सुरू आहे. कोणी म्हणतंय त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलं आहे, कोणी म्हणतंय व्हेंटिलेटर ठेवलेलं नाही, उलटसुलट बातम्या आहेत. पण धर्मेंद्र यांच्या जवळच्या लोकांनी स्पष्ट केलं की धर्मेंद्र हे सध्या व्हेंटिलेटरवर नाहीत, त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलेलं नाही. अफवा आहे, अफवा. त्यांची तब्येत थोडी गडबड आहे, म्हणजे श्वास घ्यायला त्यांना त्रास होतो आहे, श्वसनाचा त्यांना त्रास आहे, त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सध्या ट्रीटमेंट सुरू आहे, त्यांची तब्येत स्थिर आहे. तर वयोमानानुसार हा त्रास होत असतो, तो त्रास धर्मेंद्रला होतो आहे. धर्मेंद्र ही मॅन म्हणून ओळखले जातात, बॉलिवूडमधले ही मॅन धर्मेंद्र. पण शेवटी वय वय कोणाला सोडत नाही. तर वयोमानानुसार जे त्रास असतात ते त्रास धर्मेंद्रलाही सोसावे लागत आहेत आणि म्हणून तो बिछाण्यावर आहे, हॉस्पिटलमध्ये आहे. पण तो धर्मेंद्र हॉस्पिटलमध्ये आहे, त्यामुळे त्यांचे फॅन्स जे आहेत, चाहते, ते चिंतित आहेत की धर्मेंद्र तब्येत कशी आहे याबद्दल सारख्या विचारणा होत आहेत. धर्मेंद्र यांची त्यांनी जी टीम ठेवली आहे, टीम, ती टीम त्यांच्या तब्येतीबद्दल खुलासे करते आहे. त्या टीमने सांगितलं आहे की धर्मेंद्र व्हेंटिलेटरवर नाही, त्यांची तब्येत स्थिर आहे, त्रास आहे, परंतु ते व्हेंटिलेटरवर नाहीत, ही गोष्ट त्यांच्या जवळच्या लोकांनी स्पष्ट केली आहे. धर्मेंद्रचा मुलगा देओल, सनी देओल हाही आज सकाळी येऊन गेला हॉस्पिटलमध्ये. त्यांनी सुद्धा सांगितलं की बाबा पापाची तब्येत <clears throat> स्थिर आहे. हेमा मालिनी आज रुग्णालयात भेटायला आल्या होत्या. त्यांनी सांगितलं की ते लवकर बरे व्हावे यासाठी आम्ही प्रार्थना करतो आहे. एकूणच संपूर्ण कुटुंब सध्या धर्मेंद्रच्या तब्येतीबद्दल चिंतित आहे, परंतु चिंतेची गोष्ट नाही असंही सांगितलं जात आहे. हेमा मालिनी ते सांगितलं की बा आम्ही लवकर प्रार्थना, त्यांनी बरं व्हावं यासाठी प्रार्थना करतो आहे. बॉबी देओलही म्हणाला की चिंतेची गोष्ट नाही आहे. त्यांची टीमही सांगते की चिंतेची गोष्ट नाही आहे. परंतु हे खरं आहे की धर्मेंद्रच्या दोन्ही मुलींना, त्याच्या दोन्ही मुली सध्या अमेरिकेत आहेत. दोन्ही मुलींना अमेरिकेतून बोलावण्यात आलं आहे. हे म्हणजे धर्मेंद्र म्हणजे आत्तापर्यंत त्याची तब्येत तशी अधूनमधून गरम गरम राहायची, पण आता तब्येत तशी ते म्हणजे रेग्युलर त्यांचं सुरू होतं नेहमीप्रमाणे. ते सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होते. धर्मेंद्र मुंबईत राहत नसत, ते लोणावळा म्हणजे खंडाळा, लोणावळा इथल्या आपल्या फार्म हाऊसवर ते राहायचे, राहतात. तिथले फोटो वगैरे ते काढून सकाळी व्यायाम करायचे वगैरे वगैरे, त्याचे फोटो ते सोशल मीडियावर टाकायचे. आपली पहिली पत्नी प्रकाश कौरसोबत ते राहतात आणि हेमा मालिनीकडे मुंबईला राहते. आता वय झालं आहे शेवटी, त्यामुळे लोणावळ्यातली हवा स्वच्छ सुंदर आहे, तिथलं वातावरण शुद्ध हवा, त्यामुळे त्याच्या तब्येतीला ते पोषक हवा आहे. त्यामुळे धर्मेंद्र ते लोणावळ्याला राहतात फार्म हाऊसवर आपल्या. तर एकूणच हे असं आहे की धर्मेंद्रच्या चाहत्यांसाठी ही एक <clears throat> दिलासा देणारी बातमी आहे की त्यांची तब्येत म्हणजे चिंतेची गोष्ट नाही, त्यांची तब्येत चिंतेची गोष्ट नाही, ते व्हेंटिलेटर नाहीत, हा एक मोठा दिलासा आहे. आपण सारे त्यांच्या तब्येतीसाठी प्रार्थना करूया. नमस्कार.